alibag तालुक्यातून अमेरिकेतल्या नागरिकांना गंडा घालण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. तालुक्यातील परहूर येथील नेचर्स एज alibag रिसॉर्टमधून अमेरिकेतल्या नागरिकांना गंडा घालण्याचे काम आंतरराष्ट्रीय कॉल सेंटरच्या माध्यमातून केले जात होते. याबाबत ऑनलाईन जुगार अड्ड्याच्या संशयातून alibag पोलिसांनी घातलेल्या धाडीत हा प्रकार उघडकीस आला आहे. 22 ऑगस्ट रोजी रात्री 10च्या सुमारास alibag पोलिसांनी ही कारवाई केली. यात 50हून अधिक तरुण सहभागी असल्याचे उघडकीस आले आहे. अमेरिकेतील नागरिकांना संभोगाशी संबंधित औषध आणि उपकरणांचा आमिष दाखवून आंतरराष्ट्रीय कॉलिंग सेंटरद्वारे फसवणूक केली जात होती. alibag पोलिसांना या रिसॉर्टमध्ये ऑनलाईन जुगार सुरू असल्याचा संशय आला. मात्र पोलिसांनी टाकलेल्या धाडीत रिसॉर्टमध्ये वेगळाच प्रकार सुरू असल्याचे निदर्शनास आले. याबाबत पोलिसांचा अधिक तपास सुरू असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.